अख्ख्या पुण्यामध्ये त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे की अशी दुर्घटना नको व्हायला, जशी माझ्या मुलीसोबत झाली.
काल आपल्या सगळ्यांसमोर पुण्यातील नाना पेठेतून एक धक्कादायक बातमी आली, ती म्हणजे एक 8 वर्षीय चिमुकलीचा विजेच्या खांबाला हात लावून जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. आपण सध्या त्या घटनास्थळावर आहे आणि तुम्ही बघू शकता की हाच तो खांब आहे आणि आपण ह्या सध्या हे बघू शकतोय की महानगरपालिकेचे काम कशा पद्धतीने चालतं. इथून आपण क्लिअर बघू शकतो की वायर बाहेर आलेले आहेत आणि सध्या पावसाळा देखील चालू आहे, तर हा खांब सध्या बऱ्याचशा लोकांचा बळी घेऊ शकतो. ही घटना झाली 1 जूनला संध्याकाळी 9:30च्या सुमारास, जेव्हा ही 8 वर्षीय लहान चिमुकली तिच्या काही मित्रमैत्रिणींसोबत खेळायला आली होती आणि खेळता खेळता चुकीनं त्यांचा हात या खांबाला लागला आणि तिचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू तर झालाच आणि तिला वाचवणारा तिचा तो मित्र देखील सध्या गंभीर जखमी आहे आणि त्याच्यावर आता पुढचे उपचार देखील सुरू आहेत. आणि आता एवढंच नाही तर आपण जाणून घेऊया त्या 8 वर्षीय चिमुकलीच्या घरच्यांकडून की सध्या त्यांची मनस्थिती कशी आहे आणि त्यांनी स्वतःच्या मुलीचा जीव गमावलेला आहे आणि ह्या गोष्टीची भरपाई आता महानगरपालिका कशा पद्धतीने करणार आहे. तर सध्या आपण त्या चिमुकलीच्या घरी आलेलो आहे आणि तिचे वडील आपल्या सोबत आहे, तर आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की नेमकं झालं कसं आणि आता त्या परिस्थिती काय आहे सगळ्या त्यांच्या फॅमिलीची. तर सर, तुम्ही सांगू शकता आम्हाला की नेमकं कसं झालं सगळं काही आणि म्हणजे अचानक हा विजेचा खांब, आधी पण अशा काही घटना इथं घडलेल्या आहे का, ही पहिलीच होती?
ही घटना तर पहिलीच होती आणि मी त्यावेळेस इथं नव्हतो माझ्या मुलीपाशी आणि माझे मिसेस घरी होते आणि मी त्या टायमाला बाहेर डायरीला होतो. त्यानंतर ना मुलगी खाली गेली 9:30 वाजता खेळायला, ती मित्रासंग लोखंड पाणी खेळत होती आणि मग ती तिकडं त्या चौकात गेली आंदेकरच्या. मग तिथं ते एक पोल होता आणि तिथं विजेचा खांब होता महानगरपालिकेचा, तिथं ती वायर लटकत होती पडून, ते त्यांचं लक्ष नाही गेलं तिथं आणि ते खेळताना मुलीचा हात त्या पोलला लागला आणि त्याचा करंट त्या माझ्या मुलीला बसला. तो करंट एवढा बेकार होता की मुलगी तिथंच जागेवर पडून पडली आणि त्याच्या मागे एक मुलगा होता खेळताना, तो तिला वाचवायचा प्रयत्न करत होता, त्याला पण गंभीर इजा झाली आणि तो आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
तर सर तुम्हाला काय वाटतंय, महानगरपालिकेने सध्या ह्या परिस्थितीमध्ये कशी दक्षता घ्यावं, कारण की एकदा गेलेला जीव तर आता परत येणार नाही, तर तुमच्या हिशोबाने काय म्हणणं आहे तुमचं महानगरपालिकेला?
महानगरपालिकेला एवढंच म्हणणं आहे, इथंच नाही अख्ख्या पुण्यामध्ये त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे की अशी दुर्घटना नको व्हायला, जशी माझ्या मुलीसोबत झाली. त्यांनी दुर्लक्ष केल्याबद्दल हे माझ्या मुलीचं झालं आहे, बाहेर कुठं न व्हायला पाहिजे, त्यांनी लक्ष द्यावं ही माझी एवढी विनंती आहे.
आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका आत्ता तरी लक्ष देणार आहे की नाही ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारायण, NewsDotz Pune.